हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
Hingoli लोकसभेच्या निवडणुकीतून एक मोठी बातमी येत आहे. हिंगोली मतदारसंघाच्या नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील चिचखेड या गावामध्ये तर चक्क गावातील उपसरपंचाच्या नावासह 20 लोकांची नावे गाळ झाली आहे मतदार यादीतून. मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. जिल्हा प्रशासन यावर काय निर्णय घेतो हे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपण हिंगोली मतदारसंघातील नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्याच्या चिचखेड या गावात आहोत. या चिचखेड या गावामध्ये तर असं झालेलं आहे की येथील उपसरपंचाचं नाव मतदार यादीतून गहाळ झालं, त्याच्याबरोबर 20 लोकांचं सुद्धा नाव गहाळ झालं. आपल्यासोबत चिंचखेडचे उपसरपंच आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. काय झालं असेल उपसरपंच साहेब की असं झालं यावेळेस?
यावेळेस आले नाही नाव. प्रत्येक वेळेस येत होते, यावेळेस नाही आले.
मग का आता म्हणजे तुम्ही किती वर्षापासून करत होते मतदान?
32 वर्षापासून.
आता अचानकच तुमचं
घरातले सगळे संपूर्ण याच्यात नाव आले, पण माझं एकट्याचं नाही.
यांच्याबरोबर असं 20 लोकांचं नाही.
त्याच्याबरोबर तुमचं आहे ना?
माझं नाही आलं. आमच्या घरी सगळ्या परिवाराचं पूर्ण आलं, माझ्यावालाच नाही आलं. 40 वर्षापासून मतदान करतो आम्ही, आजपर्यंत कधी असं झालं नाही. हे पहिली वेळ असं झालं. हो.
काय म्हणा आता काय करावं?
आता आज पुढे मतदान करायचा विचार आहे, पोस्टल म्हणा काहीतरी म्हणा, म्हणजे मतदानाचा हक्क चालला गेला ना, तर आम्हाला मतदान करायचा अधिकार चालला.
अधिकार असून आज वंचित आहोत आम्ही. असं वंचित आहोत मतदानाचा.
अधिकारापासून तुम्ही कोणाची चूक झाली असेल याच्यामध्ये?
प्रशासनाची चूक असेल.
अचानकच अशी चूक झाली की सगळे नाव 20 किती लोकांचे नाव
20 लोकांचे, 20 लोकांचे.
लोक जे मतदान समजेल आणखी आता हे दोन चार दोन चार दोन चार निघाच लागले.
आणखी चालूच आहे.
हे चालूच आहे समजा. आता तुम्हाला काय वाटते भाई, अशी काय चूक झाली असेल?
आता काय सांगावं ते कधी नाही झाली, पण आज यावेळेस झाली, नाही तर कोणाचे गळले नाही, पहिली वेळेसच झाली.
मृत्यू झालेल्या लोकांच्या यादीमध्ये नाव आहे, ते नाव वगळले नाही, ते नाव वगळले नाही.
नाही वगैरे स्थलांतरित झाले ते नाव वगळले.
स्थलांतर
मोठी बाब आहे इथं समोर येते की जे मृत्युमुखी पावले त्यांचं नाव याच्यामध्ये यादीमध्ये आहे. इथून जे स्थलांतरित जे झाले त्यांचं नाव सुद्धा यादीमध्ये आहे. मात्र इथं जे जिवंत आहेत, आपल्या समोर उभे आहेत, त्यांचं नाव यादीतून गायब झालं म्हणजे खूप मोठी बाब आहे. काय म्हणाल, याचं काय करावं वाटतंय?
काय करावं आता, आम्ही वंचित आहोत आता याच्यापासून, मतदानापासून.
वंचित राहावं नाही.
तर तुमची जुनी जी यादी आहे, तुमची जुनी यादी आहे तुमच्याकडे, जुन्या यादीवरून ते दाखवून मतदान करता येणार नाही का?
नाही, नाही म्हणाले मतदान अधिकारी.
अधिकारी लोक नाही.
24च्या जे जाहीर केले ते यादीनुसारच करतात.
आज जे यादी आहे त्या यादीतच नाव पाहिजे मला.
सोबत चिचखेड गावचे मुनीर भाई आहेत. मुनीर भाई, काय म्हणणार तुमचं याच्यामध्ये काय म्हणणार?
आमच्या सुशिक्षित लोकांचे 20 लोकांचे नाव नाही आले, जे मतदान यादीत नाव नाही आले, जे परिवर्तन करू शकते अशा लोकांचंच नाव नाही आलं. आणि त्यातल्या त्यात कसं झालं की ते आमचे म्हणजे मतदार लोक गेले तर त्यांनी म्हणजे तुमचं नाव नाही, तुम्ही वोटिंग करू शकत नाही म्हणलं. तर आमचं म्हणणं असं आहे की जिवंत लोकांचे नाव जिवंत असून त्यांचं आलं नाही समजा, आणि मेलेल्या लोकांच्या यादीत नाव आहे, मग आमचं म्हणणं असं आहे की त्या तरी लोकांचे वोटिंग करून घ्या तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे.
बस.
हे मुनीरभाईंनी वेगळ्या शासनाला फतवा दिला आहे. रशीद फादलानी, Marathwada News bureau, Kinwat, Nanded.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.